श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार. अ, मी आहे Sonali Sonawane. हे माझं नवीन यूट्यूब चॅनल आहे आणि मी त- मी हा नवीन ब्लॉग माझा सुरू केलेला आहे. आणि पहिले पण माझं एक चॅनल होतं आदित्य सोनवणे म्हणून, त्याच्यावर पण मा माझे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. पण हा आता हे डेली ब्लॉग मी सुरू करत आहे. तर तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर करा आणि कमेंट्स करा. आणि मी आता सध्या माझ्या माहेरी आलेली आहे रक्षाबंधन निमित्त.
मेरी राखी की डोर कभी होना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है. मेरी राखी की डोर कभी होना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है. भैया दे दो कलाई बहन आई है. कितना रिश्ता है पावन महीना भी सावन, भैया खा लो मिठाई बहन लाई है.
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना. धागों से बांधा एहसास तुमसे मिलने का, मिलना ये अपना रब की रुबाई. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे सोनाली. आज मी बनवत आहे पनीर. तर पनीर मसाला. तर हा कांदा आपण पहिले प- तेलातून काढून घेऊ. आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे टाकून घेतलेले आहे. हे सगळं आपण आता तेलातून मस्त परतून घेऊ. अद्रक, हिरवी मिरची, लसूण, टमाटा पण टाकायचं नाही. पनीर मसाला बनवतोय आता. याच्यात आपण सगळं हे तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. आता टमाटा पण टाकले गेलेले आहे. मस्त याला वाफून घेऊ थोडंसं. आणि याच्यात थोडेसे आता काजू मिक्स करायचे. बाहेर पाऊस चालू आहे. ओम बसलेला आहे वट्यावर आणि इतक्या जोराचा पाऊस. हळद, धना पावडर, पनीर ग्रेव्ही मसाला, पनीर टिक्का मसाला आपण हे सगळं एका प्लेटीत काढून घेतलेले आहे. आता आपण धना पावडर पण आहे याच्यात. त्याला मसाला आता मी याच्यात परतवायला टाकून दिलेला आहे. आता हे तेल सोडायला लागलेलं आहे. तेल सोडलं का आपण याच्यात मसाला टाकू. गॅस थोडासा कमी करू.
आणि हे भांडं आपण थोडंसं धुवून घेऊ आत्ता जळलेलं. तर आपण याच्यात सगळे मसाले आता टाकून घेतलेले, याला मस्त हलवून घेऊ आपण. आणि हे भांडं धुवून घेऊ, थोडंसं पाणी टाकू. पाणी टाकल्यानंतर कसं एकजीव होईल आणि थोडंसं शिजल्या पण जाईल. या मसाल्यामध्ये आपण थोडंसं दूध मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण हे आता याच्यात सोडून. कशाचे पेढे देते तू?
दादाने आणले.
कशाचे पण?
असं आलं.
रव्याचे वाटत.
रव्याचे पेढे राहतात? खव्याचे, खव्याचे पेढे. कशाचे? कशाचे पेढे जय? जय पण काही बोलत नाही. वडिलांनी आता पेढे आणलेले आहे,
दूध पण आणलं दादांनी. जरा दीदी.
ते दूध आणलेलं आहे, भिजत घालताय. ते पनीर आता आपण याच्यात टाकून घेऊ. तर आपण याच्यात आता मीठ टाकून घेऊ. मीठ टाकलेलं आहे आता मी याच्यात. आता मस्त याला शिजून घेऊ. ही झाली पनीर ग्रेव्ही भाजी. तर आपली आता पनीरची भाजी झालेली आहे. इथं खीर करायला घेते मी. खीरमध्ये काजू, बदाम आणि मनुके, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. आता खीरची रेसिपी बघू आपण. तर आपण इथं गावरान तूप करायला ठेवलेलं आहे घरचं. आता इथं तूप होतं आहे. आता इथं मी काजू बदाम हे सगळं कुटून टाकलेलं आहे तुपात, हे केलेलं आहे. याच्यामध्ये आता ही रव्याची खीर आहे, तर आपण ही रवा खीर करतो. ते सगळ्या वस्तू याच्यात टाकलेल्या त्या तुपामध्ये आता बारीक मंद आचेवर लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊ. इथं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. इथं तूप होतं आहे, इथं खीर होती आणि हे तू दूध आता आपण खीरमध्ये टाकू. मस्त लाल झाल्यावर असं छानपैकी परतून घेऊ आता याला. याच्यात सगळ्या वस्तू टाकल्या गेलेल्या आहे. आता छानपैकी लाल होईल आता हे. चला आता लालपैकी लाल होऊन गेलेलं आहे आता हे मस्तपैकी. आपण याच्यात दूध टाकून घेऊ. आपण याच्यात इलायची कुटून घेतलेली आहे आता आणि साखर, ही साखर आपण आता याच्यात टाकून घेऊ. इलायची पण टाकून घेऊ.